जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज महाराज की जय असा जयघोष करीत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली निमित्त पाडव्याच्या शुभमुहूर्तावर छत्रपती संभाजी महाराज पुतळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले. निवडणुकीनंतर पुतळ्याचे लोकार्पण करण्यात येणार असून, जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून 30 लक्ष रुपये देण्यात आले आहेत. नंदुरबार शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीत पालिकेच्या खुल्या जागेवर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येणार असून, त्या जागेचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी उपस्थित होते. यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील, माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी, माजी आरोग्य सभापती मेहरुनिसाबी मेमन, माजी शिक्षण सभापती राकेश हासाणी यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की, माझ्या स्थानिक आमदार विकास निधीतून जागेच्या विकासासाठी 30 लक्ष रुपये देण्यात आले आहेत. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य बसविण्यात येतील, ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी पार्थवे ची सुविधा असेल, येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी बाग बसविण्यात येतील, त्याचप्रमाणे व्यायामासाठी साहित्य बसवण्यात येतील. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी साधारणतः 1 ते 1.5 महिना लागेल. निवडणुकीनंतर पुतळ्याचे अनावरण करण्यात येईल. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांचा ब्रांझ धातूचा पुतळ्याचा खर्च करण्यात येणार असल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली आहे. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की, भगवान बिरसा मुंडा यांचा पुतळा देखील शहरात बसवण्यात येईल. जागा निश्चित नसल्यामुळे पुतळा बसवण्याचे काम थांबले आहे. गिरिकुंज सोसायटीत पालिकेची सर्वात मोठी खुली जागा आहे, त्या ठिकाणी किंवा नवापूर चौफुली परिसरातील देवमोगरा माता मंदिराजवळ पुतळा बसविण्यात येईल. शहराशी बांधिलकी असणाऱ्या आदिवासी संघटनांची देखील मत जाणून घेण्यात येत आहेत. त्यांनी जागा निश्चित केल्यानंतर निवडणुकीनंतर पुतळा बसवण्यात येईल. तसेच अयोध्येतील मंदिराप्रमाणेच प्रभू श्रीरामांची मूर्ती देखील शहरात साकारण्यात येणार आहे. मूर्ती कुठे बसवायची यासाठी नागरिकांनी जागा सुचवावी असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मनपूर्वक शुभेच्छा देतो. बऱ्याच दिवसापासून या ओपन स्पेसवर माझं लक्ष होतं किंवा माझा डोळा होता असं म्हटलं तरी चालेल. मी 5-10 वर्षापासून विचार करत होतो की इथं काहीतरी केलं पाहिजे. भलाही 800-1000 स्क्वेअर फूटची, 5000 स्क्वेअर फूटची ही ओपन स्पेस असेल, पण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये मेन रस्त्यावरती आहे आणि तिचा सदुपयोग व्हायला पाहिजे म्हणून इच्छा होती माझ्या मनामध्ये. ज्या वेळेला आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, नाट्य मंदिर झालं, वेगवेगळ्या संकल्पनेतून आपण काही ना काही साकार करत या शहरामध्ये गेलो. त्यावेळेला माझ्या मित्रांनी माझ्याकडे एक संकल्पना अजून मांडली की शक्य झालं भैया तर कुठंतरी संभाजी महाराजांचं स्मारक उभं करा आणि मग ते जर उभं करायचं असेल तर याच्याशिवाय कुठलीच जागा चांगली नव्हती. मी सगळ्या कॉलनीवाल्यांना विनंती केली, माझे मित्र राजपूत परिवारवाले यांच्या गाई म्हशी इथं बांधल्या जायच्या, पण त्यांनाही सांगितलं की बाबा आपल्या शहराची आन बान शान होणार आहे आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी मदत करा. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण 30 लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले. डेव्हलपमेंटमध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत. महाराजांचा पुतळा येईल, इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील, ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पाथवे करून देणार आहे, बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ. असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे. संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे, पण तोपर्यंत भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे. मी विनंती केली कुणालला, राम भैयाला, गोलू भैयाला, यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. आणि ब्रासचा पुतळा आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी बसवू, एक चांगलं वातावरण निर्मिती होऊन जाईल. मी मागे घोषणा केली होती की भगवान बिरसा मुंडांचा सुद्धा पुतळा आपल्याला या शहरामध्ये बसवायचा आहे, पण दुर्दैवानं अजूनही आमचं जागेवर एकमत होत नाही आणि त्याच्यामुळे तो प्रकल्प थांबला आहे. त्याचा सुद्धा ब्रासचा पुतळा बनवण्यासाठी आम्ही कोटेशन मागवलेले आहेत. संभाजी महाराज आणि भगवान बिरसा मुंडा यांचे पूर्णाकृती पुतळे आहेत, अश्वारूढ पुतळे नसतात, घोडाबिड्याची गरज नसते. आणि संभाजी महाराजांचा सुद्धा आम्ही 7 फुटाचा पुतळा घेतलाय. बाबा शिंपी, अनिल पाटील हे सगळे पुतळ्याचं क्ले मॉडेल पाहून आले आहेत. तसाच कुठे बसवायचा भगवान बिरसा मुंडांचा पुतळा, ती जागा जर फायनल झाली तर तो 7 फुटाचा बसवायचा की 9 फुटाचा बसवायचा हे फक्त फायनल होईल, कारण थोड्या उंचीवर बसवला तर 9 फुटाचा बसवावा लागेल, म्हणजे खालून बघणाऱ्याला पुतळा बरोबर वाटेल, पण ती जागा फायनल होत नाही, म्हणून अजूनपर्यंत आम्ही पुतळ्याची ऑर्डर दिली नाही, पण पुतळ्याचं कोटेशन आम्ही मागवले आहेत. भविष्यामध्ये तो पुतळा सुद्धा मला वाटतं आदिवासी लोकांची पण गिरिकुंज सोसायटी आहे, त्या गिरिकुंज सोसायटीमध्ये सुद्धा सर्वात मोठी ओपन स्पेस आहे असं माझं मत आहे. नाहीतर माझी इच्छा होती की देवमोगरा मातेचं आम्ही मंदिर बनवलंय, जिल्हाधिकारी कार्यालयावर कोणी बी जाईल तर त्याला भगवान बिरसा मुंडाचे दर्शन होतील, तिकडेच मोर्चे निघतात, तर त्याच्याप्रमाणे देवमोगरा मातेच्या समोर तिथं भगवान बिरसा मुंडांचा पुतळा बसवायचा असा विचार आहे. भरत वळवी साहेब, राजेश वळवी साहेब, सगळ्या संघटनेचे, कारण संघटना फार आहेत, संघटनेचं एकमत करणं म्हणजे तारेवरची कसरत आहे, पण सर्व संघटनेवाल्यांना आपण दिलाय निरोप, त्याच्यातले जे चांगले आहेत, जे या शहराशी बांधिलकी ठेवतात त्यांचे मत आपण घेतो आहोत. लवकरात लवकर कुठल्याही परिस्थितीत त्यांनी एकदा मला जागा फायनल करून दिली तर भलाही निवडणुकीच्या नंतर पण त्या परिसराचं सुद्धा सुशोभीकरण आणि पुतळ्याचं अनावरण करण्याचा आपला मानस आहे. लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी आणि काम नगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला पुतळ्याचं अनावरण सुद्धा करायचं आहे. उभारता येत नाही, रस्त्यावर पुतळा उभारता येत नाही. सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत की कोणी काहीही आग्रह धरला तरी सुद्धा आम्ही हायवेवरती, चौकामध्ये, सार्वजनिक ठिकाणी आम्ही पुतळा बसवत शकत नाही. म्हणूनच आम्ही आमच्या प्रॉपर्टीमध्ये म्हणजे नगरपालिकेच्या प्रॉपर्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. हा पुतळा सुद्धा इथंच बसवणार आहोत, कारण याच्या संरक्षणाची हमी नंदुरबार नगरपालिका घेईल. महाराणा प्रतापांचा पुतळा सुद्धा आपण नंदुरबार नगरपालिकेच्या जागेवर बसवला आहे. त्याच्यामुळे लोकांनी जरी मागणी केली, काही लोकांना काय आहे, काही लोकांना असं वाटतं की धुळे चौफुलीवर का बसवत नाही, नवापूर चौफुलीवर का बसवत नाही, पण त्या चौफुल्या काही माझ्या ताब्यात नाहीत, त्या हायवेच्या ताब्यात आहेत. लोकांना आमचा हत्ती बी डोळ्यात येतो की हत्ती बसवून ठेवलाय पण आमचा पुतळा बसवत नाही. आता त्यांना हत्तीचं महत्व काय माहिती? हत्ती नाही येतो, ती गजलक्ष्मी आहे. गजलक्ष्मी या शहरामध्ये लक्ष्मी आणते. तुम्हाला ठीक आहे, नशिबाने आयती लक्ष्मी मिळाली, त्याच्यामुळे तुम्हाला त्या गजलक्ष्मीचं महत्व कळणार नाही.
पण ती गजलक्ष्मी आहे. माझ्या शहरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदो याचं ते प्रतीक आहे आणि म्हणूनच ते आपण हत्ती तिथं वरच्या सोंडचा, मला वाटतं बरोबर आहे ना, वरच्या सोंडचा हत्ती आपण बसवलाय. पण कुठेही गिरिकुंज हाऊसिंग सोसायटी किंवा मातेच्या मंदिराच्या तिथं आपण लवकरात लवकर त्याचा बी कार्यक्रम करू. मूर्तीचं जाहीर केलंय. खरं आहे, मी प्रभू रामाची सुद्धा एकट्याची मूर्ती, जी अयोध्येची जी मूर्ती आपण आणतो घरी, ती मूर्ती बनवायचा माझा प्रयत्न आहे. मला काही लोकांनी सुझाव दिले की भैया वाघेश्वरीच्या टेकड्यावर बसवा, म्हणजे तिथून लोकांना दर्शन होईल. पण तरी सुद्धा मला ते थोडं पचत नव्हतं. कोणी पण चांगली जागा जर सुचवली तर तिचं स्वागत आहे. चांगली जागा आपण सुचवा. प्रभू रामचंद्राचा सुद्धा मूर्ती आपल्याला उभीच करायची आहे, फक्त जागेचा विषय आहे. आणि आपल्या आपल्या शहरामध्ये बुद्धिजीवी लोकांची संख्या फार आहे, त्याच्यामुळे विठ्ठलांना सुद्धा विरोध करणारे आमचे हिंदूच होते. नाहीतर ती विठ्ठलाची मूर्ती जर या चौकात राहिली असती तर जो नास्तिक राहिला असता तो बी दर्शन करून गेला असता, अशा परिस्थिती होती. पण काही विघ्न संतोषी लोकांनी फक्त प्रशासनाजवळ अडचण निर्माण केली आणि ती विठ्ठलाची मूर्ती तिथून काढली आणि आपण तिथं बसवली. पण आपण मग आमच्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक तुळशी वृंदावन त्या ठिकाणी बसवलंय. जागा म्हणूनच 2 महिने उशीर लागला तरी चालेल, पण सर्वसंमतीने, कारण जागेला विरोध करायला दुसऱ्या समाजाचे लोक पाहिजे असं नाही. आमच्या समाजामध्ये सुद्धा विघ्न संतोषी लोक आहेत आणि त्यांनीच या विठ्ठलाच्या मूर्तीला विरोध केला होता. SP साहेबाला पत्र दिले होते, इथं ट्रक ठोकली जाईल, ट्रकचा ड्रायव्हर मुसलमान असेल, मग गावामध्ये दंगा होईल. आता काय मुसलमानांच्याच गाडीचे ऍक्सिडेंट होतात, हिंदूच्या गाडीचे होत नाही, मला माहित नाही. पण अशा सगळ्या कल्पना तारे तोडणारे होते. त्याच्यामुळे आपण थोडंसं विचारपूर्वक जो पण निर्णय घ्यायचा आहे त्या निर्णयामध्ये परत विघ्न संतोषी लोकांच्या काही अडकाटी नको, एवढा प्रयत्न करतोय.